हुकुमशाही मोडण्यासाठी पहिला मेळावा जामनेरला होतोय. तीस वर्षापासून तुम्ही त्याला झेलताय, सहा टर्म. काय झालंय जामनेर मतदारसंघात? कुठला विकास झाला? कुठली कामं झाली? पंधरा वीस वर्षापूर्वी Girish Mahajan यांनी शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळावा म्हणून आमरण उपोषण केलं होतं. केलं होतं का नाही? काय भाव मागितला होता? आज काय भाव आहे कापसाला? फक्त चौसष्ट आहे. रोज चारशे रुपये कमी होत आहेत. होत आहेत का नाही? मग शेतकऱ्याला भाव मिळणार का नाही? परिवर्तन करणार की नाही? होणार का? एक लाखाचं लीड सांगतायत, कोणाच्या बापाचा आहे का? कोण आहे आम्ही? तिथे अन्याय होईल, अत्याचार होईल, त्याच्या विरोधात लढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आज चौऱ्याऐंशी वर्षाचे योद्धे, मला आठवतं मी दोन हजार आठ नऊ ला जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ही जामनेरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला आली होती. आणि मग साहेबांनी मला सांगितलं त्या काळात की आपल्याकडे कोण उमेदवार आहे, बाबूजी त्याला साक्ष आहे. मी त्यांना म्हटलं की संजय गरुडला जर तिकीट दिलं, ते त्यावेळेला काँग्रेसमध्ये होते, तर साहेब ही जागा आपण जिंकू शकतो. साहेबांनी सांगितलं की सहा वाजता त्याला माझ्या बंगल्यावर आण. संजय गरुडला घेऊन मी तिथे गेलो. साहेब त्यावेळेला रामालया बंगल्यावर राहायचे आणि घेऊन गेल्यावर साहेबांनी त्याला सांगितलं तुला लढायचं आहे का, तर तू आमच्या पक्षाकडून लढ. साहेबांनी त्याची उमेदवारी जाहीर झाली केली आणि आपण सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला. ते त्यावेळेला पराभूत झाले असतील, पण गेल्या पंधरा वीस वर्षापासून राष्ट्रवादीची ताकद त्या माणसाच्या विरोधात बाजूला आपण उभी केली आणि तोच माणूस आज आपल्याला सोडून गेला. आज आपल्यावर दिघे दादा ही महत्वाची जबाबदारी आहे की एक माणूस सोडून गेला तर आता खऱ्या अर्थानं प्रामाणिक आणि प्रामाणिक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की आदरणीय पवार साहेबांच्या उमेदवाराच्या मागे आपली ताकद उभी करायची. कराल का? जरा मागून जोरात उभे राहा, उभे राहा. जे जामनेरचे आहेत त्यांनी उभे राहून सांगा, लीड देणार का? देणार. काय अवस्था झाली जामनेरची? पाटबंधारे खातं मिळून सुद्धा या जामनेरचे इरिगेशनचे प्रश्न सुटलेले नाही. करोडो रुपयाचा खर्च होऊन सुद्धा तुमच्या शेतापर्यंत पाणी आलं नाही. दुष्काळी परिस्थितीत असताना दुष्काळाचं अनुदान तुम्हाला मिळालं नाही, विम्याच्या रकमा तुम्हाला मिळाले नाही. हे स्वतःला संकटमोचक समजतात. कुठलं संकट या जळगाव जिल्ह्याचं दूर झालंय. आणि म्हणून या संकट मोचकाची गुरमी जर जिरवायची असेल तर आपले उमेदवार श्रीराम पाटलाच्या माध्यमातून ही लोकसभा आपल्याला जिंकायची आहे. आणि जामनेरमधून सगळ्यांची जबाबदारी आहे की इथे लीड आपल्याला मिळेल. मिळेल का लीड? बाबूजी त्यामुळे बाबूजी आता मानसपुत्र वगैरे नाही, फक्त लीड श्रीराम पाटलाला कसा द्यायचा. सतीश अण्णा स्पष्ट वक्त्यासाठी प्रसिद्ध आहे, जे आहे ते ठोक बोलतो. रोहिणीताई बोलली, जबाबदारी वाढली वाढली. आम्ही तर बोललो होतो साहेब श्रीराम पाटलापेक्षा ननंद भाऊजाईची कुस्ती लावून टाकू. ठीक आहे, त्यांनी सांगितलं की मला विधानसभा लढायची, पण आता विधानसभा लढायची असेल तर मुक्ताईनगरमध्ये खूप काम करावं लागेल, लीड आपल्याला दाखवावं लागेल आणि मग आम्ही समजू की खरी शरद पवारांची निष्ठावान कार्यकर्ते. ते काम केलं तर आनंद आहे, कार्यकर्ता पेटलाय. गेले ते गद्दार, इथे कोण आहे? खुद्दार. पवार साहेबांच्या खुद्दारीनं हे वातावरण पेटवा, घराघरामध्ये तुतारी पोचवा. श्रीराम पाटील कुठे कमी पडणार नाही याची खात्री आम्हाला आहे. त्यामुळे ताई चोपड्यापासून पार जामनेरपर्यंत प्रत्येक मतदारसंघाचा लीड आपल्याला वाढवायचा, एक इतिहास करायचा आहे. मागे काय झालं अतुल माहित नाही, पण आता प्रत्येक मतदारसंघात इथे मुस्लिम आहे, धनगर आहे, राजपूत आहे, माळी आहे, मराठा आहे, या सगळ्या समाजाच्या नेत्यांनी एक निर्णय करायचा आहे की आज ही लढाई फक्त तुमची आमची नाही, देशाचा स्वाभिमान हुकुमशाहीच्या विरोधात आपला लढा आहे. तो लढा जिंकण्यासाठी आपण काम करूया. जर तुम्ही ही लोकसभा लीड जिंकून दाखवली तर उद्याचा जामनेरचा आमदार सुद्धा आपला झाल्याशिवाय राहणार नाही. चित्र बदलण्याची संधी या निमित्तानं आहे. अनेक लोकांना साहेबांचं आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे मनापासून मी आव्हान करतो. अजून मोठ्या सभा होतील त्यावेळेला बोलता येईल, खूप खोलवर बोलता येईल. यांचे गणेश पाडे आहेत, या संकट मोचकाचे अनेक पाडे आहेत, ते बोलण्याची संधी येईल. पण आज वैयक्तिक न बोलता एकच सांगेल की या जामनेरचा इतिहास बदला. मागच्या काळात काँग्रेसचं वातावरण होतं, आपल्याला माहिती आहे की गो म्हणजे वंजारा समाजाचा एक आमदार बाबूसिंग राठोड या जामनेरमधून निवडून आले होते. ही ताकद वंजारा समाजाची आहे, ती ताकद चव्हाण साहेबांनी सांगितली त्या पद्धतीने बदलावायची आहे. दोन अडीच लाख वंजारा समाजाची माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत. तुटून पडा, तेरा पर्यंत थांबायचं नाही. एकच तुतारी, एकदा वाजवा तुतारी जोरात, एकच तुतारी घराघरात पोहोचवा.